जगभरातील सर्व महिला शिक्षिकांसाठी या पुढील ओळी. तुम्ही फक्त शिक्षिका नाही, तर एक अशी शिल्पकार आहात जी समाजाच्या भविष्यातील पिढ्यांना घडवत आहे. तुमच्या शब्दांनी, तुमच्या शिकवणुकीनं आणि तुमच्या प्रेमळ स्पर्शानं असंख्य विद्यार्थ्यांचे आयुष्य आकार घेत आहेत. एक शिक्षिका म्हणजे फक्त पुस्तक शिकवणारी व्यक्ती नव्हे, तर ती आशेचा किरण आहे. ती ज्या विद्यार्थ्यांना शिकवते त्यांच्या स्वप्नांना उंच भरारी घेण्यासाठी पंख देते. ती केवळ गाणी, गणित किंवा विज्ञान शिकवत नाही, तर संयम, शिस्त, आत्मविश्वास आणि संस्कारही रुजवते. तुमच्या एका शब्दानं एखादा विद्यार्थी आयुष्यभरासाठी प्रेरित होऊ शकतो. तुमच्या कौतुकानं तो स्वतःवर विश्वास ठेवायला शिकतो. कधी कधी तुमचा एखादा सल्ला, तुमची शिकवण किंवा तुमचे प्रोत्साहन त्याच्या आईच्या आयुष्याचा मार्ग बदलून टाकते. होय, शिक्षिका असणं हे एक आव्हानात्मक काम आहे, पण लक्षात ठेवा, तुम्ही जे करत आहात ते अत्यंत मौल्यवान आहे. समाजाच्या प्रगतीसाठी तुमच्या इतके महत्वाचे दुसरे कोणतेही कार्य नाही. म्हणून स्वतःच्या भूमिकेचा अभिमान बाळगा. तुमच्या शिकवणुकीनं कोणी डॉक्टर होईल, कोणी वैज्ञानिक, कोणी कवी, तर कोणी उद्योजक. तुम्हीच त्या प्रत्येकाच्या यशामागील खरी शक्ती आहात. प्रिय महिला शिक्षिकांनो, तुमच्या समर्पणाला सलाम. तुम्ही घडवत असलेले जग उद्याच्या उज्ज्वल भविष्याची नांदी आहे. All the best.